Sharad Pawar यांनी देवदर्शन केल्यानंतर आता त्यांच्यावरती टीका केली गेली आहे. पवारांचे देवदर्शन म्हणजे ढोंगीपणा आहे. हिंदू देवतांचा अपमान ऐकणारे देवदर्शनाला कसे गेले असा सवाल उपस्थित केला गेलेला आहे. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी घणाघात केलाय. Sharad Pawar हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेले होते आणि यावर आता भाजप आमदार प्रवीण दरेकर यांचा यांची प्रतिक्रिया समोर येते. पवारांचे देवदर्शन म्हणजे ढोंगीपणा असल्याचं त्यांनी म्हटलंय.
ज्ञानेश्वर महाराव यांनी पवार साहेबांसमोर प्रभू रामचंद्राचा, विठुरायाचा, हिंदुत्वाचा त्या ठिकाणी अपमान केला, त्यावर काही न बोलता या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लालबागच्या राजाच्या दर्शनाला या ठिकाणी जायचं, मला वाटतं हे निवडणुकीच्या दृष्टीनं का होईना, नौटंकी का होईना, लालबागच्या राजानं याला सुबुद्धी दिलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेला यांचं हे ढोंगी प्रेम, ह्या ढोंगी श्रद्धा निश्चितच त्या ठिकाणी समजून येतात.